ज्वारीच्या पण पापड्या आपल्या 4 पटीने फुलते ते. पापड्या बनवायला ज्वारी चांगली गावरान भिजवायची. ज्वारीला आपल्या आज दुसरा दिवस आहे. चांगली स्वच्छ धुवून ठेवायची, उन्हात ठेवायची पापड. आता हे ज्वारी भिजलेले 4 दिवस झाले. आपण 4 दिवस पूर्ण धुवून घेतलेले 4 दिवस. आता हे वाटून धुवून घ्यायचं चांगलं. वाटायचं, अशी वाटून घ्यायची चांगली ज्वारी. नंतर हे चोथ्यामध्ये पाणी घालून परत एकदा धुवून घ्यायचं चांगलं. काय लाडू करते?
छोटा छोटा लाडू
हो, लाडू नाही गव्हाचे. चिकाचं पातेलं चांगलं झाकून ठेवायचं चिकाचं. चीक चांगला निवळून घेतलेलं आहे. खाली वरचं वरचं पाणी ओतायचं, सगळं पाणी ओतायचं, अजिबात सोडायचं नाही. चीक चांगला पांढरा झाला ज्वारीचा. टाकून घेतलं जरा, बारीक केलेलं चीक चवीपुरतं मीठ घालायचं. एक पातेलं चीक झालेलं आहे आणि या पातेल्याने 2.5 पातेले पाणी ठेवले. झाकण ठेवायचं 10 मिनिटं, म्हणजे मग चांगलं शिजतं. चांगलं रटारटा शिजतंय. थोडंसं घट्ट वाटतंय तर ह्याच्यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं. आपला चीक सगळा शिजून पूर्ण तयार झालेला आहे. आता याचे आपण पापडे टाकून घेऊ. लय पातळ नाही पापड्या घालायच्या, जाड जाड टाकायच्या अशा. थोड्या वेळानंतर हे पातळ होतं. पापड्या बरोबर लगेच असं चमचा फिरवलं की पापडे तयार होतात.
पापड्या वाळलेल्या आहेत आपल्या आणि त्या पलटी करायच्या. तर असं पाणी मारून घ्यायचं चांगलं. त्या भिजले की मग बरोबर ते आपोआप निघतात. पापड्या आपले हे 2 किलो ज्वारीचे आहेत आणि चांगल्या वाळ्या ते आता तळून बघूया. तेल गरम झालेलं आहे, तळून घेऊ. पांढऱ्या शुभ्र ज्वारीच्या पापड्या झाल्या तर. ज्वारीच्या पापड्या चुलीवर भाजून खाल्ल्या तरी चालते. ज्याच्याकडे चूल आहे त्यांनी त्यावर भाजायच्या खायच्या, ज्यांना तेलकट आवडत नाही त्यांनी. पापडी खुसखुशीत एकदम मऊ झालेत.